नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत आणि चविष्ट असा अगदी दहा मिनिटात होणारा मुरमुऱ्यांचा आपला चिवडा बनवणार आहोत आपण. तर इथे आपण हे मुरमुरे घेतलेले आहेत आणि इतर साहित्य आपल्याला काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्याला लागणार आहे तेल आणि बघा मोहरी घेतलेली आहे आपण, मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, हे डाळ व पंढरपुरी डाळ्या म्हणतात त्या घेतलेल्या आहे आपण, मीठ, कढीपत्ता आणि हळद घेतलेली आहे. तर आता आपण सुरुवात करूया चिवडा बनवायला. तर इथे कढई आपली तापलेली आहे, आपण तेल घालू. तर इथे तेल तापलेलं आहे, मोहरी घालू. मोहरी अशी भरपूर घालायची. तर इथे मोहरी छान तडतडलेली आहे आपली. आता मिरच्या घालू आपण, ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या, त्याही छान कुरकुरीत करून घ्यायच्या आहे. जर त्या थोड्याशा जरी वा वातड राहिल्या तरी आपला संपूर्ण चिवडा हा वातड पडेल, म्हणून ह्या छान कुरकुरीत करून घ्यायच्या आपल्याला, छान फ्राय करून घ्यायच्या आहे. दाणे घालू आपण. आणि आता कढीपत्ता घालू आपण. आता म्हणजे या शेंगदाण्याबरोबर काय होईल, तर छान फ्राय होऊन जाईल. आपण आधीच जर टाकला ना काय होतं, तो जळून जातो. आता या डाळ्या घालू, हळद घालू. डाळ्या आपल्याला जास्त परतायच्या नाही आहे, जास्त परतल्या म्हणजे काय होईल, कडक होतील. आणि आता हे तिखट, गॅस बंद केलेला आहे मी. मीठ घालू चवीनुसार, हे मिक्स करून घेऊ. तिखटही छान आपलं तेलामध्ये भाजलं गेलेलं आहे. आणि आता मी पुन्हा गॅस चालू केलेला आहे. आता यामध्ये आपण घालूया मुरमुरे. मुरमुरे घातलेले आहे आपण आणि गॅसही सुरू केलेला आहे आपण. थोडंसं आपल्याला हे यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आता गॅस चालू असताना आपल्याला हे मिक्स करायचे आहे आणि लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि जास्त वेळ तुम्ही जर गॅसवरती आपले चालू ठेवला गॅस तर काय होईल, मुरमुरे असे कडक बनायलाच सुरुवात होईल. म्हणून अगदी गॅस लगेच बंद करायचा आहे आपल्याला. अगदी मस्त छान असं सर्वीकडे तिखट वगैरे मीठ लागलेलं पाहिजे, लागायला पाहिजे, म्हणून असं सर्व व्यवस्थित आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे छान सर्व मसाले मुरमुरे व्यवस्थित असे मिक्स झालेले आहे. तर आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ.
अगदी मस्त असा कुरकुरीत झालेला आहे आपला चिवडा. तुम्ही याबरोबर तुम्ही थोडंसं आमचूर पावडर वगैरे घालू शकता. अगदी झटपट होणारा, दहा मिनटात होणारा आपला चटपटीत मस्त कुरकुरीत असा मुरमुऱ्यांचा चिवडा तयार झालेला आहे. त्याच्यात तुम्हाला शेव घालायचे, तुम्ही शेवसुद्धा घालू शकतात. ते थोडेसे आपण शेव घालू. तर अशा प्रकारे आपला मुरमुऱ्यांचा चिवडा खाण्यासाठी तयार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.